तर फ्रेंड्स, आमची लोकं असंच मागं नाही आहेत मराठी लोकं, कारण कसं आहे, आमची लोकं आम्हाला सपोर्टच करत नाहीत. कसं झालं की ज्या वेळेला आम्ही चॅनल काढला त्यावेळेला आमच्याकडे ऑप्शन्स होते की आम्ही हिंदी चॅनल करावा, मराठी काढावा का कन्नडा काढावा. आम्ही विचार केलो की चला आता बेळगावमध्ये आहे तर आम्ही मराठी आपल्या मातृभाषेतच चॅनल काढूया. आणि जोपर्यंत आम्ही छपरीपणा करत होतो, जरा मस्करीचे व्हिडिओ करत होतो, त्यावेळेला आमचे फॉलोअर्स थोडे गेन होत होते आणि त्याच वेळेला फॉलोअर्स झाले होते साठ सत्तर काय ते. आणि त्यानंतरला आम्ही आमचं वे चेंज करायचं ठरवलं की हां, की हे छपरीपणा फार लोकं करतायत आणि त्यांचे फॉलोअर्स पण चांगले आहेत, पण आम्ही जे करणार ते वेगळं काहीतरी करून चांगले इन्फॉर्मेशन्स देऊन फॉलोअर्स गेन करूया. पण ज्या दिवशीपासनं आम्ही तसं करायला गेलो त्यावेळेपासनं फॉलोअर गेन व्हायचेच थांबले. आणि त्याविरोधात आमच्या एका मित्रानं, कन्नडा ब्लॉगर आहे, कन्नडा ब्लॉग काढला आणि एक पंधरा वीस दिवसातच त्याचे साडेआठ हजार फॉलोअर्स झाले. म्हणजे कन्नड अभिमानी जे म्हणतात हे खरं आहे एवढं तरी कळालं आम्हाला. आणि तुम्हीसुद्धा अशा ब्लॉगर्सना, मराठी ब्लॉगर्सना जर सपोर्ट करणार असाल तर त्यांना फॉलो करा. तुम्ही त्यांचे व्हिडिओज बघा नाही बघा, कारण फॉलोअर्स गेन झाल्यानं त्यांचंसुद्धा मनोबळ वाढते की तुमच्यासाठी काय तर नवीन करावं. कारण करिअर करायचा पण विचार करत असतात थोडे लोकं त्याच्यामध्ये, काही लोकं समाजाला काहीतरी चांगलं द्यायचा पण विचार करत असतात. ह्या गोष्टीचा तुम्हीही विचार करावा. आणि मराठी ब्लॉगर्स खास करून दिसले, मीच नव्हे कोणीही असो, फॉलो करा. फॉलो करायला पैसे पडत नाही. Thank you.